शिरोळ तालुक्यातील औरवाडमधील राजीव नागरी सहकारी पतसंस्थेत चार कोटी अठ्ठावन्न लाखांचा अपहार झाल्याप्रकरणी संस्थेचे अध्यक्ष आणि संचालकांना अटक झाली होती. त्यांना आज जिल्हा सत्र न्यायालयानं जामीन मंजूर केला. दरम्यान मुख्य आरोपी महावीर मगदूम कुटुंबासह फरार असल्यानं त्याच्यावर कारवाई कधी होणार असा प्रश्न सभासद विचारत आहेत. औरवाडमधील राजीव नागरी सहकारी पतसंस्थेत अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक तसंच कर्मचाऱ्यांनी संगनमतानं चार कोटी अठ्ठावन्न लाखांचा अपहार केला होता. लेखापरीक्षण अहवालात हा अपहार झाल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यानंतर लेखापरीक्षक संभाजी शिंदे यांनी कुरुंदवाड पोलिसात अपहारबाबत तक्रार दाखल केली होती. त्यानुसार गुन्हा दाखल झाल्यानंतर अध्यक्ष प्रतापराव आगरे, संचालक नारायण गावडे, विजय दुग्गे, शैलेंद्र आगरे, बापूसो कोले, भगवान गोंधळी, अब्दुल मोहिद्दीन, चंद्रकांत कांबळे, सचिव श्रीकांत हिंगणगावे, सोनार जयवंत महामुनी यांना अटक झाली होती. दोन महिने ते न्यायालयीन कोठडीत होते. सुरुवातीला महामुनी, हिंगणगावे, शैलेश आगरे यांचा जामीन झाला. त्यानंतर Kolhapur जिल्हा सत्र न्यायालयात झालेल्या सुनावणीमध्ये न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. दरम्यान मुख्य सूत्रधार कॅशियर महावीर मगदूम कुटुंबासह फरार असून पोलिसांनी त्याला तात्काळ जेरबंद करावं अशी मागणी होतीये.